आता घरी जायला निघालो, निघताना व्हिडिओ चालू करायला विसरून गेलेलो मी, त्याच्यामुळे व्हिडिओ चालूच नाही केला. Back to home. दर्शन वगैरे घेतलं महाराजांचं, मंदिरामध्ये गेलो, गडावरती गेलो. थोडं जरा काही गोष्टी बऱ्या वाटल्या, काही गोष्टी नाही वाटल्या. कारण आपण आता स्टार्टिंगची गोष्ट अशी होती व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितलं असेल, जे दुकानवाले आहेत, ज्यांना ज्यांची दुकानं आहेत तिथे स स निंबू सरबतचे झाले, महाराजांच्या मूर्त्या विकतात तिथे, तिथे बसून टोप्या वगैरे विकतात. ठीक आहे, मग त्यांची दुकानं म्हणजे पायथ्याशीच ठेवली आहेत, वरती कोणालाच अलाउड केलं नाही. ही एक गोष्ट चांगली केली आहे. आणि शिवनेरी गड हा जसा पहिले होता तसं आता नाही आहे, थोडं चेंजेस आहेत त्याच्यामध्ये. व्हिडिओमध्ये तुम्ही बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही, पहिलेसारखं नाही राहिलं, कारण की गड अपग्रेड केला आहे लोक. पण बऱ्यापैकी असं बघायला गेलं तर वरती पाण्याची सोय केली आहे. परत जे पाणी साठवायचं होतं म्हणजे विहिरी आहेत, परत काय काय असे ठिकाण आहेत जिथं पाणी साठवायचं होतं, पाणी भरून राहतं, पावसाचं पाणी साठवून ठेवायचे. पूर्वीच्या काळामध्ये महाराजांच्या टायमाला ते बनवून ठेवलेलं होतं असं की ना पावसाचं पाणी साठवून ठेवायचं आणि ते नंतर यूज करायचं. मग तसं ते सारखं बनवून ठेवलेलं, काही विहिरींसारखं होतं, मग त्याच्यावरती जाळी लावलेली होती, प्लस वरती वॉशरूम बनवलेले होते. आणि नेचर इतकं परफेक्ट केलं होतं. या मी आत मागच्या टायमाला पण गेलेलो शिवनेरीला, तर तेव्हा एवढं नव्हतं प्रॉपर, पण आता प्रॉपर आहे. ते नेचर एकदम प्रॉपर केलं आहे. म्हणजे बघायला गेलं तर भरपूर चांगल्या गोष्टी पण आहेत, असं नाही की सगळ्याच गोष्टी बनवल्या आहेत. चालू आहे, काम चालू आहे.
Vamos a bailar. Vamos a bailar. Bailar. Hola.
Vamos a bailar.
मंदिरामध्ये गेलो, तुळजाभवानी मातेचं मंदिर होतं, म्हणजे शिवाई मंदिर नाव लिहिलं होतं मंदिराचं, पण आतमध्ये देवीची मूर्ती होती, आतमध्ये देवीची पूजा केलेली होती. परत जे पुजारी आम्हाला भेटले तिथे आतमध्ये फोटो काढायला, व्हिडिओ काढायला मनाई आहे, त्याच्यामुळे मग आम्ही आतमध्ये गेल्यानंतर फक्त बोललो त्यांच्याशी. त्यांनी आम्हाला सांगितलं तिथे एक प्रतिमा लावलेली होती. त्यांना आम्ही विचारलं, जर ही प्रतिमा लावली आहे महाराजांची, ती रियालिटी आहे की तुम्ही लावली आहे? तर ते त्यांनी आम्हाला हेच उत्तर दिलं, बघा महाराजांचं सगळीकडे चाललंय राजकारण. ही प्रतिमा नाईन्टी नाईन पर्सेंट लोक हा विचार करतात की ही महाराजांची प्रतिमा आहे ना. नाईन्टी नाईन पर्सेंट लोक लोकांनी हेच सांगितलं की ही ओरिजिनल आहे म्हणून ती लावले. असं कोणाकडेच अजूनपर्यंत महाराजांची ओरिजिनल प्रतिमा आहे असं त्यांनी नाही सांगितलं. ते काय बोलले, सगळीकडे हेच सांगतात म्हणून आम-, आम्ही पण हीच लावली प्रतिमा, कारण की नाईन्टी नाईन पर्सेंट लोक फक्त ह्याच प्रतिमेला ठे लावतात आहे आता हल्ली. प्रत्येकाचं एक, जसं मगाशी बोललो तसं प्रत्येकाचा एक वेगळा इंटेन्शन असतो, प्रत्येकाचा एक वेगळं. त्यांना मी विचारलं, ते बाराही महिने तिथेच असतात, रोजची आरती करतात मंदिरामध्ये सकाळी आणि संध्याकाळी, प्लस ते तिकडेच राहतात, जेवण बनवतात आणि दोन टाइम नैवेद्य ठेवतात महाराजांजवळ, एक भवानी मातेजवळ आणि एक दोन मूर्ती होती, एक धोंडी साहेबांची मूर्ती होती आणि महाराजांची एक बालपणाची मूर्ती होती, त्याच्यासमोर ते नैवेद्य ठेवतात. ते महाराजांप्रती प्रेम, महाराजांप्रती त्यांचं समर्पण आहे ते. आता मला माहिती आहे हा सतरा किलोमीटरचा रस्ता माझा संपत आलाय आणि मला आता लागणार आहे तर खराब रस्ता. तो एकच रस्ता आहे की मी तिकडूनच घरी जाऊ शकतो, दुसरा माझ्याकडे ऑप्शनच नाही राहिला आता. फर्स्ट राईड होती माझी, फर्स्ट व्लॉग होता माझा लाईफमधला, माझा फर्स्ट व्लॉग होता. त्याच्यामुळे मला असं वाटलं नव्हतं की एवढी चांगली राईड जाईल. म्हणजे राईड असं नाही की रस्त्यामुळे खराब झाली की कशामुळे खराब झाली, नाही, राईड खराब नाही झाली, राईड झाली व्यवस्थित. थोडासा त्रास झाला की महाराजांचं दर्शन घेऊन जर पहिली सुरुवात माझी होत असेल चांगली, त्यामध्ये मला दुसरं अजून काय नको आहे. नवीन वर्षाची नवीन सुरुवात, नवीन वर्षाची पहिली राईड आणि पहिलाच पहिला ब्लॉग आपण महाराजांच्या दर्शनापासून चालू केला आहे.
ह्या याच्या पलीकडचा आनंद दुसरा कुठला असू शकतो. तर मंडळी, माझा पहिला व्लॉग आहे, तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, पूर्ण बघा. काय काय व्हिडिओमध्ये काय काय मी शूट केलं आहे त्याच्यामध्ये काही गोष्टी मी व्हिडिओ शूट करताना नाही सांगितल्यात, पण जेव्हा मी निघालो तिथून तेव्हा मी सांगितल्या. पण तुम्ही नक्की बघा, पूर्ण बघितल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. त्यामुळे स्टार्टिंगपासून एंडिंगपर्यंत जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया नेक्स्ट नेक्स्ट व्लॉगमध्ये लवकरच. जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो. आता आमचे खराब रस्त्याची जर्नी चालू झाली आहे, तर आता नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटूया आपण, नक्कीच भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.
Vamos a bailar.